बघा मंडळी, आम्ही आलो आहो आज वड्याला. तर बघा आईची आता
आणलाय कपडे.
तर आईचे फुलं आणले आहे आम्ही आज वड्याला. आणि बघा आपली ही आहे माझी बहीण आहे बरं. तर अं, <clears throat> बहीण आली आहे आता आईचं अस्थि विसर्जन करायचं आहे, तर त्यासाठी तर ब्लॉग पूर्ण पहा, खूप छान ब्लॉग होणार आहे आजचा. हो गया हो गया इतना
इतना बाकी है, देख इतना बाकी है, यहाँ से यहाँ तक, यहाँ तक बाकी है.
बाबाच्या बाबाच्या वेळेस हो.
बाबाच्या.
दोनों जाएंगे और बुड़की मार के आएंगे.
हाँ.
आता म्हणे हे
और बाबा मेरे कंधे पे बैठेगा क्या तू?
हाँ.
तुमचा नंबर आहे.
हाँ. पैदल चलेगा.
नाही गेले न तेव्हाच थोडी गेले.
पडले.
हा हो.
मराठा फायदा.
आता म्हणते चांगला असं नाही का म्हणे ना मी देतो म्हणून आई.
पापा का फर्ज निभा रहा हूँ.
आता नाही करत, आता नाही म्हणे.
त्याला आता तयार केलं पाहिजे.
हा ए तू केस का टकलं करताय का रे? हा.
भाऊजी म्हणे मीच तेरे को गुड बोलते. करते का टकला?
केलं ना मी, आताच केलं मी.
हो, ही पाच काय ठेवते हे वाले.
वो आई के बाद देख.
पाच पिंड.
आई के बाद. मिशी आई की तरफ देख बोल रहा था.
विसर्जन करते ना.
हेच पिंड म्हणजे पाच पिंड हे करायला लागतं तयार बनवायला.
नीचे देख ले.
हा.
हाँ, उधर बाकी है ना, तो इसलिए तेरे को किधर देख बोलता हूँ.
खिचडीचं का करते? खिचडी खिचडी.
चष्मा कोणाचा वे? चष्मा कोणाचा वे ह्यावाला? मामा मामा.
महाराज की जय. पार्वती पती हरवला हर महादेव. सुखहर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माय मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना
दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
जय देवी जय गंगा माई. पडले प्रसंग तैसी कर्मे आचरण त्याचे दुष्कर्त सिंधूत बुडालो त्यातून तारी आहे. जय देवी जय देवी जय गंगा माई, जय देवी जय देवी जय गंगा माई. अगहरणे जय करुणे विनवस्ते भावे, नोपेक्षी आता तौपाती घ्यावे. गेला परून पुढे मध्ये कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. भाव सुमने घेऊन देवाय आलो मी तुझ्या तुझ्या कृपेचे आत कामी पसरवणे आशा. संत संग सेवा भक्तदान देवी चरणावळी इति मंत्र पुष्पांजली कानेबाई माते श्री समर्पयामी.
सामान का आई आई
मंत्र पुष्पांजली फुल आहे का झाले ना?
नहीं लाती
तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा देव देव कायेन वाचा मनसेन्द्रिय उदयात्मता प्रकृती स्वभावतो करोमि यदत्त संकल्प प्रस्म नारायण ज्योती समर्पयामि. अच्युतं केशवं कृष्णं दामोदर वासुदेव हरि ओम श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे हरे.
पिंडदान
और पैर पड.
बस होते घे.
पाया लाग दोन्ही हाताने पाया लागायचं.
हा, इथे उभे व्हा. ठीक आहे.
अक्षी टाकून द्या अक्षय याच्यामध्ये अक्षी टाकून दे.
हात पुसले मी ना.
चांगलं झालं ना?
आम्हाला डिस्काउंट देऊन दे म्हणा.
हा?
आला नाही, पाणी येत आहे म्हणे.
येता का फोन?
हो हो, पैसे होते कसे?
कोणाचे? हा, बरं झालं.
गावात जाऊन माली आणावं लागते. ह्याच भेटलाय.
ते सेवावाले.
जा ना.
गेलो म्हणजे म्हणलं पाणी पण साफ तर करा. काही पाणी गिणी नाही म्हणे. गाड्या लावा म्हणे, गाड्या म्हणे.
फक्त एक काहीतरी म्हणताना
पूर्ण होऊ दे, मग काकाला विचारतो.
हा काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही करत ते.
तर बघा मंडळी, आपण आता वड्याच्या नदीत आलो आहे बघा. आणि इथे तर मामाजी किती नद्यांचा संगम आहे सांगा बरं?
दोन नद्यांचा.
दोन नद्या कोणत्या कोणत्या?
पैनगंगा आणि वर्धा.
वर्धा. तर बघा मंडळी, हे मामाजी आहे आमचे. तर हे आहे आता पहिलेचे माणसं, वयस्कर माणसं आहे, तर यांना आमच्यापेक्षा जास्त अनुभव आहे. तर त्यांनी बघा आपल्याला सांगत आहे की या नदीमध्ये दोन नद्यांचा संगम आहे, वैनगंगा आणि वर्धा नदी. तर संगम असल्यामुळेच आपण इथे फुलं शिरवायला आलो आहोत आपल्या आईचे.
पाणी घेऊन घेतो डोक्यावरून.
मारू काय ते?
हो मारून घे.
का गोष्ट खरी आहे ठीक आहे. राहिलेला व्यक्ती करा. हे काय मोठी का माहित आहे आपल्या हाती काही नाही, क्षणाचा भरोसा नाही आपला.
राहू दे राहू दे राहू दे
खोल पाण्यात
राहू दे राहू दे.
धारावर नाही.
आणि आता इथे बैलसुद्धा आंघोळीसाठी आले आहे बघा मंडळी या नदीवर. आणि बघा अगदी योग्य वेळी कावडे आले बघा आपलं नैवेद्य घ्यायसाठी.
हो हो
खूप वर्ष झाले मी तर कावडा नव्हता पाहिला, पण बघा.
हो हो. पुन्हा चार आला, चौथा आला.
आणि आपली पूजा विधी आता आटपली आहे, तर आता आपण चिवडा खाऊन घेऊ सगळेजण.
आमच्या ह्याच्यात.
शिव
महेश भाऊजी, डिस्काउंट नाही देत.
घे, पकड.
विभागी गिरिजा काम विभागी गौरी रूप मती ललितम सुंदर सकल शरीरे वृषभ आभरणं वृषभ आभरणं इति वृषध्वज रूपं हर शिव शंकर रूपं ध्यानम आरती समय कृता राम जटा नाथं.
सुनीता ताईचा काढ बसून घेऊन बरी.
संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला तर एक कमेंट करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.